नववर्षाची एक सुरेल भेट घेऊन येत आहे चित्रपट संगीत मानापमान आणि याच सिनेमाच्या निमित्तानं माझ्यासोबत आहे वैदेही. वैदेही, खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you so much.
Vaidehi, हे वर्ष संपतंय आणि नवीन वर्ष येतंय आणि नवीन सिनेमा येतोय, एक भव्य दिव्य सिनेमा येतोय ज्यात 18 गायक आहेत, 14 गाणी आहेत, सुबोध भावे दिग्दर्शन करतायत, शंकर एहसान लॉयचं संगीत आहे, म्हणजे it's a complete package.
हो.
आणि वैदेही, मला सगळ्यात आधी पहिला प्रश्न हाच करायचा की या सिनेमाची तुझी निवड ही मी ऐकले जरा इंटरेस्टिंग आहे, ती निवड कशी झाली?
<laughs> खरं तर मला म्हणजे पडद्यामागचं आम्हाला काहीच माहिती नसतं, त्यामुळे मी माझ्यापर्यंत हे पडद्यामागे काय झालं आणि कसं पोचलं हे मला माहिती नाही. पण त्यांची मला असं वाटतं संपूर्ण टीमचं बरंच विचारविनिमय चालला होता की भामिनी हे पात्र कुणी करावं, आणि अर्थातच ते साहजिक आहे कारण बालगंधर्वांपासून अनेक दिग्गजांनी साकारलेलं हे पात्र आहे आणि पडद्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात हा सिनेमा करायचा म्हटल्यावरती विचारविनिमय होणं साहजिक आहे. पण मला असं वाटतं की माझ्यापर्यंत जेव्हा ही भूमिका आली तेव्हा मला तर अर्थातच हो म्हणणं भागच होतं, म्हणजे माझ्यासाठी स्वप्नपूर्ती होती. अशा एखाद्या इतक्या मोठ्या मराठी सिनेमाचा भाग होणं आणि त्यात प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं चांगल्या चांगल्या संगीत दिग्दर्शकांबरोबर आपल्याला काम करता यावं, आणि या सिनेमाच्या निमित्ताने मला असं वाटतं माझं तेही स्वप्न पूर्ण झालंय.
करेक्ट.
शंकर एहसान लॉय यांचं संगीत आहे आणि ज्यांची गाणी ऐकत मोठे झालोय त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळणं, मला असं वाटतं मी खूप नशीबवान आहे. आणि मी जिओ स्टुडिओजचे ज्योती देशपांडे, निखिल साने, त्यांची संपूर्ण टीम, आमचे दिग्दर्शक सुबोध भावे, या सगळ्यांची कायम आयुष्यभरासाठी ऋणी राहणार आहे की मला भामिनी हे पात्र साकारण्याची त्यांनी संधी दिली.
<laughs> बरोबर आहे. आणि त्याचबरोबर एकीकडे सुबोध भावे, एकीकडे सुमित राघवन आणि मग ती भूमिका साकारायची, तर तसं काही दडपण वगैरे आलं का तुला?
<laughs>
<laughs>
खरं तर ही माझी दुसरी वेळ आहे, कारण आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरमध्ये सुद्धा सुबोध भावे, सुमित राघवन यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली होती.
अच्छा. ओ येस.
अर्थात तेव्हा सुमित राघवन यांच्याबरोबर फार काम नव्हतं माझं सिनेमा, परंतु कुठलाही नवीन चित्रपट, कुठलंही नवीन काम हे दडपण देणारं असतं काही प्रमाणात. आणि हे तर मला असं वाटतं की प्रचंड आव्हानात्मक होतं माझ्यासाठी, इतकी महत्वाची भूमिका, इतक्या विविध शेड्स असलेली भूमिका. पण मी कायमच म्हणते की मी संपूर्णपणे दिग्दर्शकाला स्वाधीन असते, त्याला फॉलो करत असते, त्याचं मार्गदर्शन ज्या पद्धतीने मिळत जातं त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करते. आणि याही चित्रपटात तसंच झालं. सुबोध भावे यांच्या दिग्दर्शनात त्याच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा काम करण्याची मला संधी मिळाली. त्यामुळे जे काही थोडंफार दडपण मला वाटतं सुरुवातीला होतं ते हळूहळू प्रोसेसमध्ये निघून गेलं. आणि त्यांनी ना तेव्हा ना आत्ता मी त्यांच्यापेक्षा लहान आहे किंवा अनुभव मला त्यांच्या इतका नाही आहे, त्याच्यापेक्षा कमी आहे, असं कधीच काहीच जाणवू दिलं नाही.
को ॲक्टर ही जी टर्म आपण वापरतो ना, ती खऱ्या अर्थाने पाळणारे हे दोन अप्रतिम नट आहेत.
वा,
आणि मला कायमच असं वाटतं की तुम्ही जितक्या विविध नटांबरोबर, कलाकारांबरोबर काम करता, तुम्हाला खूप काही शिकायला मिळतं. आणि असं वाटूच शकेल की दुसऱ्यांदा त्याच लोकांबरोबर काम करते तर काय नव्याने शिकणार, पण तसं नाही होत. प्रत्येक कलाकृती साकारताना प्रत्येक वेळेचा अनुभव खूप वेगळा असतो. आणि मला असं वाटतं की ह्या सिनेमाच्या निमित्ताने मला मिळालेला आशीर्वाद आहे कलाकार म्हणून की इतक्या दिग्गज कलाकारांबरोबर पुन्हा एकदा काम करण्याची मला संधी मिळाली आहे.
नक्कीच. आणि वैदेही, जेव्हा ना तुझं कॅरेक्टर इंट्रोड्यूस होतं तेव्हा बुद्धिमान असं लिहून येतं. मला वाटतं ही खूप मस्त गोष्ट असेल ना प्रत्येक हिरोईनसाठी, कारण युजली हिरोईन्सना नेहमी ग्लॅमरस ग्लॅमरस पाहिलं जातं, पण तिला कधी बुद्धिमान असा टॅग मिळाला की I think it's very special.
<laughs>
काय वाटतं तुला? आणि also to add further की सुबोध भावे यांनी स्टेजवर म्हटलं की ती जितकी देखणी आहे, सुंदर आहे, तितकी ती बुद्धिमानही आहे.
मला
सो दोन कॉम्प्लिमेंट्स आहेत तुला.
<laughs> तू म्हणालीस तसं बऱ्यापैकी प्रमाणात पहिल्यापासून हे होत आलंय की छान दिसते, सुंदर आहे.
<laughs>
खूप कमी वेळेला तुमच्या गुणांबद्दल किंवा तुमच्या बुद्धीबद्दल बोललं जातं. आणि भामिनी मला असं वाटतं हे पात्रच असं आहे की जे खरंच खऱ्या अर्थाने सौंदर्यवती तर ती होतीच, पण ती प्रचंड बुद्धिमान होती. आणि सिनेमा पाहिल्यावर अर्थातच आपल्याला कळेल की तिच्या पात्रातल्या छटा काय आहेत आणि का तिला बुद्धिमान असं म्हटलंय. पण मला खऱ्या आयुष्यात सुद्धा असं कायम वाटतं की आपल्याला जे दिसतं त्याच्या पलीकडचं जर आपल्याला बघता आलं तर खरी गंमत आहे. आणि जेव्हा सुबोध भावे असा निर्णय घेतात की माझं इंट्रोडक्शन करताना त्यांनी हे सांगावं, मला अर्थातच खूप छान वाटलं.
<laughs>
खूप दुर्मिळ आहेत हे असे काही क्षण, कारण तू म्हणालीस तसं प्रत्येक वेळेला इंट्रोड्यूस करताना कायम पहिले वरवर जे दिसतं त्याबद्दल बोललं जातं. त्यामुळे काय छान वाटतंय मला.
<laughs> पण याचबरोबर वैदेही, आता हा सिनेमा झाला, वर्ष संपत आलंय, नवीन वर्षाचं आपण स्वागत करतोय, तर या नवीन वर्षात वैदेही स्वतःमध्ये काही बदल आणणार आहे, काही नवीन प्रोजेक्ट्स करायची इच्छा आहे, नवीन रेझोल्युशन्स काय असणार आहे?
<laughs> बापरे, मला असं वाटतं की रेझोल्युशन्स मी फारसे करत नाही. दिवसागणिक काहीतरी नवीन तुमच्या आयुष्यात घडत असतं आणि त्याप्रमाणे तुम्हाला मोल्ड होत राहावं लागतं. मला असं वाटतं की हे नवीन वर्ष मी थोडंसं गो विथ the flow या तत्वावर मला माझी इच्छा आहे की तसं मी हे वर्ष घालवावं. मी कायमच असं म्हणते खरं तर की गो विथ the flow हीच माझी वृत्तीसुद्धा आहे. पण यावर्षी खास मला असं वाटतंय की मला एंड टार्गेट काही ठेवायचं नाहीये. मला कलाकार म्हणून हावरट राहायचंय. मला जितकं विविधांगी काम करता येईल तेवढं करायचंय. मला आयुष्य जितकं एक्सप्लोअर करता येईल तेवढं करायचंय. त्यामुळे म्हणतो ना, welcoming 2025 with open arms, तसा माझा फंडा यावर्षीसाठी असणार आहे आणि त्याची सुरुवातच इतकी अप्रतिम होणार आहे. त्यामुळे आता बघूया, देखते आगे क्या क्या होता है.
<laughs> पण असे काही डिरेक्टर्स, असे काही ॲक्टर्स असतात ना की त्यांच्यासोबत खूप काम करायची इच्छा असते. आता रोहित शेट्टीसोबत तर तू काम केलेलंच आहेस, तर असं काही हिंदी असो वा मराठी किंवा इतर रिजनल, असं काही आहे डोक्यात की हे माझ्या विशलिस्टमध्ये आहे आणि मला करायचं आहे?
हे कदाचित खोटं वाटेल, पण माझी अशी विशलिस्ट नाही आहे खरं तर.
हो,
आणि मी सातत्याने हे म्हणते की मी प्रचंड नशीबवान आहे की माझी काहीही विशलिस्ट नसताना सुद्धा माझ्या आयुष्यात इतक्या छान छान कलाकारांची आणि इतक्या छान छान लोकांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली आहे. अमिताभ बच्चन बरोबर काम करेन हे मला कधीच वाटलं नव्हतं. म्हणजे माझी विशलिस्ट नसली तरी एक इच्छा होती सुप्त की अमितजींना भेटता यावं, कुणाची नसते.
एक्झॅक्टली.
पण मी म्हटलं तसं मी इतकी नशीबवान आहे की मला थेट त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही मेहनत करत राहिलात, तुम्ही योग्य दिशेने पावलं उचलत राहिलात की तुम्हाला तुमच्या नशिबाने खूप छान छान लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळते. त्यामुळे अशी विशलिस्ट नाही आहे, परंतु हो, मला आणखीन नवीन दिग्दर्शकांबरोबर, सहकलाकारांबरोबर काम करण्याची आतुरतेने इच्छा आहे आणि मला थोडंसं माध्यमही एक्सप्लोअर करायला आवडतील. म्हणजे मी कायमच सिनेमाला प्राधान्य देत आले आणि सिनेमांवर फोकस करत आले, पण बघूया यावर्षी आणखीन काय वेगळं माझ्या वाट्याला येत आहे.
नक्कीच. पण तुझ्या त्या तमाम चाहत्यांना एक गोष्ट कायम ते असते ना की यार वैदेही असं काय खाते की तिचं फिटनेस असं आहे किंवा तिची स्किन अशी किंवा ती इतकी छान कशी काय दिसते, तर त्या चाहत्यांसाठी तुझे काही टिप्स असतील फिटनेस विषयी आणि स्किन केअर विषयी? कारण सध्या तर म्हणजे सगळीकडेच Instagram is all over skin care आणि फिटनेस.
बापरे, I don't know if I am the right person to really give tips. याचं कारण सांगते. मला असं वाटतं मी again I am extremely blessed with good genes, त्यामुळे फार कमी मेहनत मला घ्यावी लागते. पण हो, मला माझं अन्नावरती प्रचंड प्रेम आहे, त्यामुळे काही गोष्टी आहेत ज्या मला मला पाळायला लागतात. मला असं वाटतं ओव्हरऑल आपल्याकडे हेल्थ आणि फिटनेस याबद्दल खूप मिसकन्सेप्शन्स आहेत, if I मे. बरेचदा असं होतं की आपण जे दिसतंय त्या फिटनेसविषयी बोलत राहतो, पण मला असं वाटतं की हेल्थ is more important. म्हणजे आतून तुम्ही इंटरनली, मेंटली अँड फिजिकली जेवढे हेल्दी असता, मला असं वाटतं ते तुमच्या चेहऱ्यावरती दिसतं. त्यामुळे रादर दॅन फोकसिंग ऑन आत्ता ट्रेंड्स काय आहेत, लोक काय करतायत, खूप व्यायाम केला तरच आपण बारीक होतो, मला असं वाटतं हे सगळं इंडिव्हिज्युअल आहे. तुमच्या शरीराला काय सूट होतंय, तुमच्या मनाला कशाने आनंद मिळतोय, यावरती फोकस करणं गरजेचं आहे.
करेक्ट,
आणि मला असं वाटतं मी तेच पाळत आले आजतागायत. माझ्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी माझ्या आयुष्यात खूप लहानपणापासून नृत्य म्हणजे माझं पहिलं प्रेम मी कायम म्हणते ते आहे.
करेक्ट.
त्यामुळे मला कधी हा विचार नाही करायला लागला की अरे आता मला काहीतरी हालचाल करायला हवी आहे. मुळातच ॲक्टिव्ह आहे, चांगले जीन्स मिळाले, त्यामुळे माझ्यासाठी हे ब्लेसिंग ठरले. तसं प्रत्येकाने आपापल्यासाठी काय योग्य आहे ह्याचा थोडासा विचार केला तर I think सगळ्यांचंच काम सोपं होईल.
नक्कीच. आणि वैदेही, जाता जाता एक प्रश्न की जसं म्हटलं गेलंय की तू एक बुद्धिमान अभिनेत्री आहेस, जे सुबोध भावे यांनी तर म्हटलंच आहे आणि अनुभवानंतर म्हटलेलं आहे. क्या बात आहे वैदेही. पुढच्या I mean नवीन वर्षासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि महत्त्वाचं म्हणजे संगीत मानापमानासाठी खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you.
भेटत राहू. All the best.
नक्कीच. Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you.